छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांनी थेट उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. त्यांनी सत्र न्यायालयाने दिलेल्या निकालाला आव्हान दिलेलं आहे. दरम्यान कोरटकरच्या अर्जावर आज तातडीने सुनावणी होणार आहे. कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाने नुकताच त्याचा अटकपूर्व जामीन फेटाळून लावलाय आणि न्यायालयाच्या या निर्णयानंतर त्याला कोणत्याही क्षणी अटक केली जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय अटकपूर्व जामीन जो आहे तो न्यायालयाने फेटाळलेला आहे आणि त्यानंतर कोणत्याही क्षणी अटक तर केली जाऊ शकते, मात्र बरेच दिवस झाले प्रशांत कोरटकर गायब आहे. का अपयश येतंय पोलिसांना त्याला पकडण्यामध्ये?
श्रद्धा, कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं कोरटकर याचा जामीन जो आहे तो फेटाळला आणि त्यानंतर तो घरातून गायब आहे. कोल्हापूरचं पोलिसांचं एक पथक जे आहे ते नागपूरमध्येच पोहोचलेलं आहे, त्यांचा शोध देखील घेते, मात्र कोरटकर जो आहे तो पोलिसांना मिळत नाही आहे. हे सगळं सुरू असताना आता प्रशांत कोरटकर याने कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाच्या निर्णयाला आता हायकोर्टामध्येच आव्हान जे आहे ते दिलेलं आहे. एकीकडे शिवरायांचा अपमान त्यांनी केला होता, छत्रपती संभाजीराजेंचा अपमान केला होता, शिवाय इतिहास अभ्यासक indrajitsawant यांना धमकी देखील दिली होती. हे सगळं सुरू असताना याच खर तर गुन्ह्यामध्ये खर तर कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांनी अंतरिम जामीनसाठी अर्ज केला होता, मात्र तो जामीन अर्ज जो आहे तो न्यायालयाने फेटाळलेला आहे आणि त्यानंतर त्याला कुठल्याही क्षणी अटक होण्याची देखील शक्यता होती. मात्र तातडीनं त्यानं या सगळ्या निर्णयाला जे आहे ते हायकोर्टामध्ये आव्हान दिलेलं आहे. त्यामुळं आजच याची सुनावणी देखील होणार आहे. त्यामुळं जिल्हा सत्र न्यायालयानं एकीकडं त्याला जामीन फेटाळला असताना दुसरीकडे आता हायकोर्ट जे आहे ते कशा पद्धतीनं निर्णय यावरती देते, शिवाय त्याला अटक जी आहे ती आज या ठिकाणी होणार का, जर त्यांचा न्यायालयाचा निकाल देखील सत्र न्यायालयाप्रमाणे जो आहे तो कायम राहिला तर नेमकी अटक त्याला या ठिकाणी होणार का, हे देखील पाहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
त्यामुळं निश्चितच आजचा दिवस हा कोरटकर याच्या या सगळ्या निकालाकडेच लागून राहिलेला असणार आहे.
अगदी या सुनावणीकडे लक्ष असेल आणि ताजी माहिती घेत राहू. शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.